हे याला वापरा घ्या जायचं आहे. हे आमचं छोटं बाळ आहे, त्याला जरा सर्दी झाली आणि कोठे जो एक बार सो फोनाच्या आहे ना. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बघा फायनली आज सातारला चाललेलो आहे आणि झालेलो आहे सगळे आजारी. हे याला वापरा घ्या जायचं आहे. हे आमचं छोटं बाळ आहे, त्याला जरा सर्दी झाली आणि हे मोठं बाळ, त्याचा काही विषयच नाही. हे आमचं ओलाचं आपलं छोटंसं ड्रायव्हर आहे, ते आम्हाला घेऊन चालले. ते कसं असतंय
2000 रुपया भाड़ा, 2000.
150 रुपया.
200 रुपये देगा.
पुढे बघा, जाऊ दे 150 रुपये जाऊ दे. तर सगळे टोटल सगळे घरातले आजार झालोय आणि चाललोय सातारला आज दवाखान्यात, कारण का सातारशिवाय फरक पण पडत नाही आपल्याला. आणि ते डॉक्टर आहे तो येतो घरी, पण तो 7:30 वाजता येईल, त्यामुळे आता सातारला चाललोय. सातारला जातो आणि मग येतो सातारवरनं, कारण का आम्हाला इथनं 35 किलोमीटर सातारा आहे. जर वरनं कासपठार मार्गे गेलो असतो ना तर लवकर गेला असतो, पण तिथनं रस्ता लय खराब आहे. आणि आता वरनं आता रस्ता खराबच होता, पण आलो लवकर. मेढाचा एवढा काय रस्ता खराब नाही, पण सातारचा रस्ता लय खराब आहे. काय आता करणार, जायलाच पाहिजे आता. आणि सीएनजी पण टाकायचं आहे, बघू भेटलं तर कार वॉश पण करू. जाऊ दे 300 रुपये पाणी मारून घेऊ, पण कार वॉश करून घेऊ. गाणं चेंज करू दे, गाणं पहिलं लावू दे बस. चला दाखवतो तुम्हाला मेळा जाऊ बघा. अरे चला कॅमेरा चालव. हा हा गाणी मस्त लावले ते. यो यो फॅमिली हाय करा. मेरी कमाल कर गए कोटी जो एक बार सो सवाल कर गए. बा झोपले आमचं. का पण केलं? रेंज गेली नाही, रेंज गेली, रेंज गेली मित्रांनो, रेंज गेली.
तू बंद केलंस.
कोटे जो एक बार सो सवाल कर गए जय तेव्हा
शिवल्यामुळं.
तुम्ही नका शिव, गाडीत ठेवतो आम्ही घेऊन.
अरे पण नेताना शिवणारच ना, आपण सगळे एकत्रच आहे ना. मग मामा कसं खाणार? तिकडं का आपली माणसं लय पाळती तर तिथं हॉटेलमध्ये बायका शिवणं
आपल्याकडे आहे ना, नाही नाही, आपल्याकडे ना, आपल्याकडं पाऊस पडतोय त्यामुळे आपल्याकडे शिवण्याची काही प्रॉब्लेमच नाही. पाणी अंगावर घेतोय आपण सारखा सारखं.
नाही आता ऋषा तुला शिवला नाही ना ऋषा, ऋषाला आपण घेऊन आपण गाडी मागे तिकीट द्यायला सांगू.
हा मग ठीक आहे.
फिर से कहना सांगतोय.
तो तरी कुठे शिवलायस? हा से दिन बनूंगी मैं राजा तेरा.
घ्यायचं आणि डायरेक्ट नेऊन तिकीट ठेवायचं
हा.
हा
तर फायदा आहे.
डिकीत कोण नाही ना, त्याला खायचं कोण? सिद्धा बिद्धा बसायचा डिकीत. त्याला कमीत कमी 4 महिने आले. आणि जिम आहे ना, जिम लावायचं कशाला, एक तर फिटनेससाठी. पण माझ्या घरातच फिटनेस होते, त्याला मी काय करू? ते गोड्या उचलून उचलून <laughs> माझे गोड्या उचलून ना फिटनेस एवढी होते ना, काय बोलत नको, कडक बॉडी होते. संध्याकाळी घरात जाऊन कधी झोपते असं वाटतंय. भाकरी पण खात नाही, चपाती पण खात नाही, काहीच नाही. अरे सकाळी 7 वाजेपासून काम करून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत घरी जावायचं पर्यंत काय हालत होणार माणसाची?
Looking for a fast and reliable way to earn money and a great career opportunity?
तरी घरचे म्हणते ते, काय करतोस तू, पैसे कुठे जाते तेवढं?
Join.
काय विचारायचं कोणाला सांगितलं तर सगळे म्हणतात तू काय करतो जेवढा,
काय टाइमपास करतोस? काय धन लावलीस काम करून?
काय धर लावलेस काम करून, हो कुठं देतोस, कुठं देतोस?
किती पैसे कमवलेस? कुणाला देतोस?
पहिला प्रश्न कुठं आहे? आम्हाला तर काही दिलंच नाहीस पैसे, कुठे देतोस पैसे? काय लय भारी आहे म्हटलं, चला बाय घरच्यांना पण. जेव्हा मी घरात बसून होतो ना, कमीत कमी माझं काम पहिलं सुटलेलं, गणपतीलाच मी काम सोडलेलं, आलो तेव्हा मी तर डिसेंबरपर्यंत घरात बसून होतो. तेव्हा माझ्या घरचे काय बोललेले, काय घरात बसून खातोयस, काय कळत नाही काम करायला. तर तेव्हा मी कामावर जायचो, तेव्हा पण मी कामावर ह्याच्या त्याच्या गाडीवर असं जायचो कामाला. आणि नंतर ना वापस मी कामाला लागलो ना, <clears throat> सकाळी 7ला होतो, संध्याकाळी 11ला करतो. सकाळी फक्त 2 डब्याला चपाती होतो तेवढंच खातो, आणि संध्याकाळी फक्त घरी आलं की खाऊसं पण वाटत नाही कधी कधी, एकच चपाती खातो आणि झोपतो. तरी माणसं घरचे कसे म्हणते, काय करतोस, पैसा कुठं जातो? आयला म्हणजे नशीब आहे, एक दिवस घरात नसले की मग आता माणसं काय म्हणते, घरात का थांबत नाहीस?
घरातच नसतो एक दिवस पण मी. रविवारचं आलं की रविवारच पण सुट्टा चला भाड्यावरती, कारण का तेवढंच आपलं 300 400 400 500 हजार रुपये असले भेटत. जाऊ दे म्हणलो, काय घरात बसून तरी करणार आहे असं.
1 hour later.
एक साईडला बस त्यांना.
किती झालं, सर्दी आली याला. मी एक इंजेक्शन घेतलं, प्रिस्क्रिप्शनच लिहून दिलं मला. दाखवलं आमचं इंजेक्शन याला डिस्क्रिप्शन.
डॉक्टर नाही. हाय हाय काय काय.
योग योग शांबड्या शांबड्या गडी एवढं होतंय. फायनली मित्रांनो साताऱ्यात आलेलो आहे. सातारचं बघा कसं लुक आहे. गणपती बाप्पा गेली माग, पुढे गणपती बाप्पा इथं सामान आहे बघा कसलं भारी मस्त आहे की.
पुढे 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 गणपती.
फोनाच्या आहे ना, खाल्लं असतं आपल्याला काय पण नाही. पिझ्झा खायला काय नाही, पण पिझ्झा चांगला लागत नाही.
हे मला लय आवडतो पिझ्झा.
काय म्हणताय हो? इकडे राजधानी सातारा इकडे लिहिलेलं आहे. इकडे आलं ना दिसतो बरोबर तिकडनं मस्त पैकी. हा हा इकडे कुठलं दवाखाना आहे रे? वाघमाळे. तर फायनली मित्रांनो आता आम्ही निघालेलो साताऱ्यातनं बाहेर.
सगळे औषध बिवषध एकत्र टाकून ठेव.
जरा दवाखाना वगैरे केला, दवाखाना केला, आजार झाला होतो.
घरी गेल्यावर खा ना.
आणि जरा रविदाच्या घरी गेलो, मस्त डेकोरेशन केलं होतं. तिथं शूट करायला जमलं नाही कारण का तिथं पब्लिक लय होतं, त्यामुळं शूट करता आलं नाही <laughs> मोस्टली. पण डेकोरेशन भारी केलं होतं. आणि बेबीचं आगमन आज होतं ना, मस्त पैकी असं बेबी पण बघितला, बारके बेबी गर्ल
हो, दोन्ही गोळ्या आता खायच्यात आहे ना
इकडे केक खाऊ दे.
मस्त होती.
बाबू?
आणि यांचा आता नटले गोळा खायचं काय तेवढं, संध्याकाळी जाऊन खायचं सगळे एकदमच, उद्यापर्यंत सकाळी ठीक.
थांब. हे असलं नाही जरा चांगलं तरी व्हिडिओ टाकलंस ना तर ऋषी तुला लाईक भेटते ना.
मस्त मस्त वाटलं.
तर पिया पाणी कुठे?
हिला कसं कांदा घेऊ का पाडे? एक दोन.
या हात आला होते ना त्याच्यामध्ये.
टॅलेंटेड माणूस, टॅलेंटेड माणूस. लगेच बघ वायर, लगेच लगेच शॉर्ट सर्किट. हे हा दुरळाच नुसता.
वा वा वा, अरे पडाल इकडं. हा, दमला गडी गडी दमला दमला दमला.
रघु बोटर हे मामी बोटर.
एक
ते माणसं.
विचार केला, कोण काय बोलायला निघून गेला.
हळू.
माळ्याच्या माळ्यामध्ये गेला.
नाही सांगितलं.
माळ्याच्या माळ्यामध्ये गेला.
विठ्ठल
विचार केला, कोण काय बोलायला निघून गेला.